नमस्कार, मी जयश्री कल्याण जाधव.
हाय गाईज, कशा आहात सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असताना. नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आम्ही जो पदार्थ बनवत आहोत तो पदार्थाचं तुमच्याकडे काय नाव आहे ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ओके. दीपाबाईचं आहे खेळायला काम चालू आहे, खेळायचं तिचं.
शेंगुळा, शेंगुळे म्हणतात, शेंगुळे या खायला आमच्याकडे, शेंगुळे खायला.
ही वाटी ज्याला आधी ते लकी. इथं साईडला ठेवू, मोडणार नाही. गोल गोल कर ना, अशी काय करू राहिली?
अं?
मला नाही आवडत तसं, गोल कर.
खालचा थर असाच राहतो ग, कढईला हे होत नाही.
पण मी गोल करणार.
हा कर. असे गोल बनते ती, अशी मजा आहे, अशीच करीत राहते. धपाटे खायचे असले का ह्याच्यातच कांदा टाकायचा थोडा पिठात.
करायचे का मग दोन धपाटे.
धपाटे.
हाय गाईज, कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असतात. तर आम्ही एक पदार्थ बनवत आहोत मायलेकी मिळून. तर तुमच्याकडे ह्या पदार्थाला काय म्हणतात ते कमेंटमध्ये सांगा. आणि त्याची रेसिपी पण सांगते मी, सरळ सोपी आणि एकदम चव लागते बरं का या रेसिपीची. ज्वारीचं पीठ, गहू, बेसन आणि हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि जिरा एवढंच लागतंय. <laughs> आणि आमची दीपाबाई कशी मस्ती करीत करीत करू लागत ही बघू शकता तुम्ही. आणि तर मदत करते तशी त्या का, उलट मला नाव ठेवते, टाकू राहिली कढईत, टाकू लागू राहिली. <laughs> लई येत नाही काय पण जीवाची गाई म्हणल्यासारखं निसती आणि करू लागती बरं का पण मदत. त्या बघा मला उलट नावं ठेवीन, मला उलट असं नको करून तसं नको करून म्हणतच राहीन. तिचं तिचं चालूच असतंय. त्याच्यासाठी काय म्हणतात, लेक असावा माणसाला, हाताखाली येते कामाला. <laughs> बरोबर. तर सांगा कमेंटमध्ये तुमच्या इकडे काय म्हणतात ह्या पदार्थाला काय नाही. बघा कशी करती, <laughs> नुसते तिचे नखरेच राहते, तिचे नखरेच राहते नुसते. काय कर.
आओ जी देखो जी, आओ जी देखो.
आओ जी देखो जी, कशाची आओ जी देखो जी? आ हाय गाईज, मी केलेले या खायला म्हणती. तर ती अशीच करीत राहती. जाऊ द्या, पोरींचं असंच असतंय, लहान आहेत तवरक, पुन्हा सासर घरी तर राहायचंच आहे त्यांना, बंदी सायमध्ये ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे एवढं बी काय धाक लावीत नसते मी. जाऊ द्या, करू द्या म्हणत असते तिला, जसं करायचं तसं.
तर उगा आपलं गप्पा मारा म्हटलं तुमच्यासोबत, रेसिपी सांगत सांगत आणि पदार्थ दाखवत दाखवत. तर चला तर मग या जेवायला आमच्या इकडं. ह्यो हा पदार्थ केलाय आम्ही खास तुमच्यासाठी. या जेवायला मग.
जिलेबी खायला या. कोणा नक्कीच या.
तुम्हाला आवडतो का? खरंच सांगा कमेंटमध्ये कोणाकोणाला आवडतंय, कोणा कोणाच्या इकडे काय काय म्हणतात ह्याला सांगा आणि आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
गुलाबी बाई.
आम्ही पूर्ण थंडी गेली, एकदा बी खाल्लं नाही, आताशी करू राहिलो. थंडी आहे म्हणा इकडं अजून बी. राम राम.
जय शिवराय, जय शिवराय, जय भीम, जय शंभूराजे, जय लहुजी, जय क्रांती, जय बाबा.
तुमचं स्वागत करीत आहे माझ्या फेसबुक लाईव्ह मध्ये. नमा.